त्याच्या सर्वोच्च पदावर विराजमान असणारी व्यक्ती, ती कुणाची माता असेल किंवा पिता असेल, ज्यांची ती माता पिता आहे त्या पुत्राचं, त्या पुत्रीचं त्यांच्यावर असणारं प्रेम आहे, ते सहज त्यांच्या सानिध्यात जाऊन राहू शकतात. परंतु इतर राष्ट्रीय दर्जावरच्या व्यक्ती आहेत, सचिव पदावरच्या व्यक्ती आहेत, त्या स्वसामर्थ्यानं परिपूर्ण आहेत. परिणामी त्या व्यक्तींना सल्ला देण्याचं काम, त्यांच्याशी चर्चा करण्याचं काम ते स्वसामर्थ्यावर करत असतात. मग अध्यात्म विश्व असो किंवा व्यावहारिक विश्व असो, स्वसामर्थ्यानं मोठं झालेली व्यक्ती आणि प्रेमाचे संबंध असणारी व्यक्ती या दोनही ठिकाणी फरक असतो. भगवंत आणि अर्जुनाचं जीवन असंच आहे. स्वतःच्या सामर्थ्यानं श्रेष्ठ झालेले जपी तपी ऋषीमुनी आहेत आणि भगवंतावरील प्रेमानं भगवंतानं स्वीकारलेला अर्जुन आहे. अशा ह्या प्रेमस्वरूप जीवनाचं वर्णन करत असताना भगवंत सांगतात, जया सोहंभाव अटक मोक्ष सुखा लागो निरंक. जे सोहम हे तत्व जाणतात त्या तत्वामध्ये ते परिपूर्ण आहेत, सामर्थ्यवान आहेत. मोक्ष सुखा लागोनी जे रंक आहेत, त्या मोक्ष सुखासाठी जे रंक आहेत, गरीब आहेत, दीन आहेत, अशांच्या दिठीचा कलंक अर्जुना तुझ्याकडं पाहत असताना त्यांच्या दृष्टीचा कलंक तुला लागू नये म्हणून तुझं संरक्षण मी करतोय, त्याची काळजी मला घ्यावी लागते. तयाची दिठीचा झणे कलंक लागेल तुझ्या प्रेमा. तुझं प्रेम मला पदराआड लपून ठेवावं लागतं. तुझं प्रेम ज्याप्रमाणे एखादी माता दृष्ट लागू नये किंवा इतरांची नजर त्या बाळावर पडू नये म्हणून ती पदराआड झाकून घेते, तसंच भगवंत सांगतात की तुझं जे प्रेम आहे ते प्रेम या सामर्थ्यवान आणि मोक्ष सुखासाठी जे आसुसलेले आहेत अशांची दृष्टी जर तुझ्या प्रेमावर जर पडली तर त्यांच्या दृष्टीचा कळंक तो लागेल. परंतु त्यापासून संरक्षण करण्यासाठी भगवंत अर्जुनाला स्वतःच्या पदराआड लपवतात. रामकृष्ण.